बापलेकाची ती भेट राहिलीच. Kolhapur च्या Sunil Gujar यांना वीरमरण. पहिलं कर्तव्य मग नातं म्हणत देशसेवेत रुजू असणाऱ्या सत्तावीस वर्षीय जवान Sunil Vithhal Gujar यांच्यावर काळाने घाला घातलाय. आपल्या सहा महिन्यांच्या मुलाला पाहण्यासाठी, त्याला पहिल्यांदा कुशीत घेऊन मिठी मारण्यासाठी ते उत्सुक होते. त्यासाठी त्यांनी सुट्टी देखील काढली होती, पण नियतीला कदाचित हे मंजूर नव्हतं. शहीद सुनील गुजर यांचा तान्हुला त्यांना पहिल्यांदा आणि शेवटचं पाहणार आहे, तेही तिरंग्यात लपेटलेलं. त्यामुळे जवान Sunil Vithhal Gujar यांच्यासोबत नेमकं काय झालं, त्यांची आपल्या मुलाला पाहण्याची इच्छा अपूर्ण का राहिली, तेच पाहूया. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. जवान Sunil Vithhal Gujar मूळचे Kolhapur च्या शित्तूल मरकापूर गावाचे होते. पुणे येथे बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून मणिपूर येथे एकशे दहा बॉम्बे इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये सुनील कर्तव्यावर होते. दोन हजार एकोणीस मध्ये ते सेवा दलात रुजू झाले होते. दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या गावातील आबाजी पाटील यांची कन्या स्वप्नाली यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. आठ महिन्यांपूर्वी काही दिवसांची रजा काढून ते गावी आले होते. तर सुट्टी संपल्यानंतर पुन्हा लवकरच परत येऊ असे सांगून आई वडिलांसह पत्नीचा निरोप घेऊन अरुणाचल प्रदेशमध्ये कर्तव्यावर हजर झाले होते. पत्नीला जास्तीत जास्त वेळ देता यावा यासाठी ते अधिकच्या सुट्टीसाठी प्रयत्न करत होते. दरम्यानच्या काळात सुनील यांच्या पत्नी स्वप्नाली गरोदर होत्या. त्यांनी सहा महिन्यांपूर्वी एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्यामुळे आपल्या मुलाला भेटण्याची ओढ सुनील यांना लागून राहिली होती. गेल्या सहा महिन्यांपासून घरी येण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते, पण सुट्टी मिळत नसल्याने सुनील यांना बाळाला भेटण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत होती. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर त्यांची रजा मंजूर करण्यात आली होती. पत्नी स्वप्नाली सुद्धा आपल्या माहेराहून सासरी सुनील यांच्या घरी आल्या. सुनील गुजर अकरा मार्चला घरी येणार होते, पण भूस्खलन व सेवा दलांमधील तातडीच्या सेवेसाठी दहा दिवसांसाठी त्यांची रजा रद्द करण्यात आल्याने ते येऊ शकले नाहीत. सुट्टी रद्द झाल्यानंतर सुनील यांनी आठ दिवसांनंतर गावी येतो आणि गावची जत्रा करूनच परत जातो असे सांगितले. चार दिवसांपूर्वीच त्यांचे पत्नी स्वप्नाली आणि घरच्यांसोबत बोलणे देखील झाले होते. त्यामुळे सुनील यांच्या वाटेकडे सर्वजण डोळे लावून बसले होते. पण सुनील यांची वाट पाहणाऱ्या कुटुंबियांना बातमी मिळाली ते त्यांच्या वीरमरणाची आणि गुजर कुटुंबियांसोबतच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. अरुणाचल प्रदेशमध्ये रस्त्यावरील बर्फ कटिंगचे काम चालू होते. सुनील गुजर डोजरवर ऑपरेटर म्हणून कार्यरत होते. याच दरम्यान डोजरला अपघात झाला आणि डोजर पाचशे फूट खोल दरीत कोसळला, ज्यात जवान सुनील गुजर यांना वीरमरण आले आहे.
शहीद जवानांचे पार्थिव चौदा मार्च रोजी रात्री अरुणाचल प्रदेश येथील दिब्रुगड येथे येणार असून त्यानंतर ते शहीद जवानांच्या मूळ गावी शित्तूरतर्फे मलकापूर येथे शनिवार रात्रीपर्यंत पोहोचणार आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. त्यानंतर सुनील गुजर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होणार आहेत, अशी माहिती आहे. सुनील गुजर यांच्या वीरमरणाची बातमी कळताच गुजर कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. सुनील गुजर यांच्या पश्चात त्यांची आई, वडील, पत्नी, सहा महिन्यांचा लहान मुलगा व भाऊ असा परिवार आहे, ज्यातील सुनील व त्यांच्या मुलाची प्रत्यक्ष भेट कधी झालीच नाही आणि आता ती होऊ देखील शकणार नाही. आपल्या लेकाला भेटण्याची सुनील यांची इच्छा अपूर्णच राहिली, तर बाबा म्हणायला शिकण्याआधीच त्या चिमुकल्या जीवावरचं बापाचं छत्र हरपलं ते कायमचंच.